नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज 18 जुलै 2025. मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार. मित्रांनो, आज Solapur येथे आवक जर पाहिली तर 95 गाडी आवक आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काही बदल आहे का. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जर पाहिले तर कर्नाटकचा कांदा बाजारात दाखल होणार अशी माहिती मिळताच आणि कांदा दाखल झालाच होता, त्यामुळे बाजारभावामध्ये घसरण होती. पण मित्रांनो, 2 दिवसापासून जर पाहिले तर बाजारभावामध्ये थोडी सुधारणा आहे. पाहूयात आज कांदा बाजारभावाची परिस्थिती काय आहे.
18:18, बोला 19, 19.5, बोला 200.
पाहू शकता मित्रांनो, 1800 रुपये गेलेला कांदा आहे, मोठा आहे, क्वालिटी आहे.
1011, 11.5, 12, 12.5, 13, बोला 1300 रुपये, 13.5 रुपये, 13.5.
तर शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापासून जर पाहिले तर मित्रांनो, कालसुद्धा 25 रुपयाने हायेस्ट मार्केट 1-2 वकल गेले होते, पण सरासरी बाजारभाव जर पाहिले तर 2000 रुपये होते. आणि मित्रांनो, जो उन्हाळा कांदा जर पाहिला आज एक नंबर हायेस्ट मार्केट पाहिले तर 2200 ते 2300 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, एक अर्धा लॉट कालच्यासारखे 25 रुपये जाऊ शकतं. पण मित्रांनो, कर्नाटकचा कांदा सध्या पाऊस सुरू असल्यामुळे खराब झालेला असा आहे असे माहिती मिळते आहे. त्यामुळे मित्रांनो, बाजारामध्ये पुन्हा सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, भेटूयात उद्या लाईव्हला नवीन माहितीसह.